ग्रामीण भागामध्ये या चोर कंपनीने आपल्या शिवसेना प्रमुखांचा फोटो लावला आणि बाळासाहेबांचं बाण काही जणांनी मला सांगितलं उद्धवजी हम तो आपो वोट देण्याचा मराठी लोकांनी सांगितलं लेखीन हमे गलतीचे दिया हे थोडं आहे गोंधळाची परिस्थिती आहे एक तर मशाल आपण आता आपण स्वतः एक चित्र केले ते के के निवडणूक आयोगाकडे दिले आणि त्यांना विनंती केली की जसं पूर्वी आम्ही धनुष्यबाण जे चिन्ह आहे त्याचं चित्र आम्ही तुम्हाला करून दिलं होतं आणि तुम्ही आम्हाला ते मान्य करून दिलं होतं तसं आमच्या मशालीचं चित्र सुद्धा तुम्ही आम्हाला मान्य करून द्या आणि मशालीशी साधर्म्य असणारे मग चिमणी असेल आणखीन काही असेल त्या निशाण्या तुम्ही मतपत्रिके ठेवू नका ही विनंती आपण त्याने केलेली हो साठ पासष्ट वर्षात लागेल तोपर्यंत आपली मशाल जी आहे ती घरोघरी पोचलीच पाहिजे कारण लोकांच्या मनात राग आहेच अगदी मराठी असो अमराठी असो अगदी मुस्लिम लोक सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आपल्या आले आलेत ख्रिश्चन्स आलेले आहेत ख्रिश्चन पण आले मुसलमान पण आलेले आहेत आणि मी तर जाहीर सभेत अगदी मराठी चिटा त्यांची सभा होती बरोबर ना त्या सभेमध्ये अगदी काय पता सामने बैठक सा हिंदी मी क्या भाषा अचानक मला कारण समोर जी गर्दी होती तू जिथपर्यंत नजर जात होती तिथपर्यंत सगळी गर्दीच गर्दी घर दार सगळी फुटपाथ तर भरलेच होते सगळी गर्दी आणि त्याच्यात मला कळलं की नव्वद टक्क्याहून जास्त वस्ती ही इथे मुस्लिम बांधवांची मुस्लिम समाजाची मी सरळ विचारलं आपण है की माहिती हिंदुत्व छोडा सगळ्यांनी सांगितले नाही मग मी त्यांना सांगत त्या मेरा हिंदुत्व हिंदुत्व आपणाले हो। कारण आपलं हिंदुत्व हे वेगळं आहे आणि यांचं हिंदुत्व हे वेगळं आहे हे हिंदुत्व तो, हिंदुत्व तो करतात नुसतं तोडा फोडा आणि राज्य करा असं नाहीये त्याच्याबद्दल पुढचे जाहीर समजमध्ये मी बोलेन पण हे आग लावण्याचे धन्य हे करतील आपल्यातले सुद्धा काही लोकांना आज सुद्धा फोन येत असतील काही जण हा गेला तो गेला जायचं तर जा पण आत राहून दागाबाजी करू नका मी पैसे मिळत आहेत म्हणून तुम्ही आपल्या आयुष्य गद्दारी करू नका नगरसेवक माझी नगरसेवक जातायत जाण आत्ताच जाऊन जायचं त्यांना ज्या वेळेला अर्जुनाने पाहिलं की आणि माझे सगळे सोये माझे नातेवाईक माझ्या समोर आहे यातना होण्या स्वाभाविक आहे मलाही यातना होत नसतील कालपर्यंत माझ्या घरामधली सगळी लोक हे माझ्या घरावरती चालून येत अलगी त्या अनिल देशमुखांनी सांगितले की कसा मला आणि आदित्यला तुरुंगात टाकण्यासाठी या फडणवीसाचे डाव होते सगळा मी सहन करून चिंतीनं उभारायला आहे तर तू तरी तर मी तरी राहिले अजूनही माझ्याकडे अधिकृत पक्ष नाहीये माझ्याकडे चिन्ह नाहीये माझ्याकडे पैसा नाहीये पण <सथी साथी> <सथी> मी केवळ आव्हान देऊ शकतो आणि घेतोय ते तुमच्या ताकीवर तुमचा भरपूर मी नाही मी म्हणजे तुम्ही आहात छातीमध्ये धडकी भरले ती उद्धव ठाकरेची नाही ती माझं मत आहे ते सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे तो लागेल पण आता मशालीचा प्रचार हा घरोघरी करा कारण अनेक ठिकाणी ग्रामीण भागामध्ये या चोर कंपनीने आपल्या शिवसेना प्रमुखांचा फोटो लावला आणि बाळासाहेबांचं सा धनुष्यबाण काही जणांनी मला सांगितलं उद्धवजी हम तो देव्हा मराठी लोकांनी सांगितलं लेकिन हमने दिया हे थोड आहे गोंधळाची परिस्थिती आहे एक तर मशाल आपण आता आपण स्वतः एक चित्र केले ते निवडणूक आयोगाकडे दिले आणि त्यांना विनंती केली की जसं पूर्वी आम्ही धनुष्यबाण जे चिन्ह आहे त्याचं चित्र आम्ही तुम्हाला करून दिलं होतं आणि तुम्ही आम्हाला ते मान्य करून दिलं होतं तसं आमच्या मशालीचं चित्र सुद्धा तुम्ही आम्हाला मान्य करून द्या आणि मशालीशी साधर्म्य असणारे मग चिमणी असेल आणखीन काही असेल त्या तुम्ही मतपत्रिकेवरती ठेवू नका ही विनंती आपण के त्याने केली काय त्याचा का पण निकाल पा, साठ पासष्ट वर्षात लागेल <laughs> तोपर्यंत आपली मशाल जी आहे ती घरोघरी पोचलीच पाहिजे कारण लोकांच्या मनात राग आहेच अगदी मराठी असो अमराठी असो अगदी मुस्लिम लोक सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आपल्या आले आलेत ख्रिश्चन्स आलेले आहेत ख्रिश्चन पण आले मुसलमान पण आलेले आहेत आणि मी तर जाहीर सभेत अगदी मराठी चिता त्यांची सभा होती बरोबर ना त्या सभेमध्ये अगदी क्या पता सब बैठे सा हिंदी मी क्या भाषा अचानक <laughs> मला कारण समोर जी गर्दी होती तू जिथपर्यंत नजर जात होती तिथपर्यंत सगळी गर्दीच गर्दी घर दार सगळी फुटपाथ तर भरलेच होते सगळी गर्दी आणि त्याच्यात मला कळलं की नव्वद टक्क्याहून जास्त वस्ती ही इथे मुस्लिम बांधवांची मुस्लिम समाजाची मग मी त्यांना सरळ विचारलं लगता आहे की महिने हिंदुत्व छोडा सगळ्यांनी सांगितले नाही मग मी त्यांना सांगत क्या मेरा हिंदुत्व हिंदुत्व आपणाले हो। कारण आपलं हिंदुत्व हे वेगळं आहे आणि यांचं हिंदुत्व हे वेगळं आहे हे हिंदुत्व तो, हिंदुत्व तो करतात पण नुसतं तोडा फोडा आणि राज्य करा असं नाहीये त्याच्यामध्ये कुठे जाहीर समजमध्ये मी बोलेन पण हे आग लावण्याचे धंदे हे करतील आपल्यातले सुद्धा काही लोकांना आज सुद्धा फोन येत असतील काही जण हा गेला तो गेला जायचं तर उघड जा पण आत राहून दागाबाजी करू नका मी आणि माझे शिवसेना प्रमुखांनी जोडून दिलेले शिवसेनिक राहतील त्यांना घेऊन दिलेले दा जिंकत <स्थाथ> दाखव पैसे मिळत आहेत म्हणून तुम्ही <स्थाथ> आपल्या आईशी गद्दारी करू नका नगरसेवक माझी नगरसेवक जातायत जना आत्ताच जाण्या जायचे <स्थाथ> मी काय या तडक इतकं तुम्ही राहीन या समोर राहतो समोरचे माझे शत्रू आणि हेच तर आपण असं म्हणतो बघ की ते मला हेच सांगितलेलं आहे इथेच सार दुसरं काय असू शकेल ज्या वेळेला अजून पाहिलं की आले माझे सगळे सोये माझे नातेवाईक माझ्या समोर आहे यातना हो स्वाभाविक आहे मलाही यातना होत नसतील माझ्या घरामधली सगळी लोक हे माझ्या घरावरती चालून येत आहेत अगदी त्या आदिल देशमुखांनी सांगितले की कसं मला आणि आदित्यला तुरुंगात टाकण्यासाठी ह्या फडणवीसाचे डाव होते सगळ्यांनी सहन करून उभारायला आहे तर तू तर मी तरी मी पक्ष माझ्याकडे चिन्ह नाहीये माझ्याकडे पैसा नाहीये पण मी केवळ आव्हान देऊ शकतो आणि घेतो ते तुमच्या भरोसा मी म्हणजे मी नाही मी म्हणजे तुम्ही आहात नेहमीच्या छातीमध्ये धडकी भरले आहे ती उद्धव ठाकरेची नाही ती माझं मत आहे ते सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे तो रागेल पण आता मशालीचा प्रचार हा घरोघरी करा